यात्रा कमिटी अध्यक्ष सिद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये महाशिवरात्री निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान, मंगळवेढा तालुका, दामाजी पंतांची नगरी. एकेरी पटाला धनाजी कोळी घुसलेला आणि ओ हो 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 हो, हे बसता का जरा इथली बसा की आता मैदान अंतिम टप्प्यात आले, बसा. ही हे मागं लोक मला बसवा ह्याला. ऐका माझं, मी योग्य बोलतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर बसा, बसा, खाली बसा, खाली बसा, बसा. तुम्हाला मला बोलायला भाग पाडू नका, तुमच्या नातवासारखा आहे मी. बसा बसा, ही माणसं उभारली, बसा मामा. हा. दत्तात्रय घोले यांच्यातर्फे संग्राम काकडे पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस.
पार्टनर टेक्नॉलॉजीचे मालक सूरज डोके यांचा सत्कार यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. मिस्टर सरपंच दिलीप कलोरमे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
हॅलो, ही कुस्ती झाल्यानंतर जी एक नंबरची कुस्ती फळामध्ये येईल ती कुस्ती डोके हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सतीजी डोके, माचनूर गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मोहनजी सरवळे, आदित्य इरिगेटर्सचे मालक उद्योजक जनार्दन शिवशरण या मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाची कुस्ती चालू होईल.
गर्दन खेळ सुरू आहे. नंबर 2 ची कुस्ती आहे. समोरून धोबी मारता येते, समोरून कलाजंग मारता येतोय, समोरून मुलतानी लावता येते, समोरून फ्रंट चालतो मारता येतोय. इथं हार जीत याला लय महत्व दिलं जात नाही, लढला कसा याला फार महत्व आहे. त्यामुळं उमाजी भाट्यातला बाण काढा. तुम्ही दोघेही सोलापूर जिल्ह्यातले आहात. धनाजी अनुभवाला जास्त आहे. धनाजी कोळी लुकार करण्याचा प्रयत्न आहे, उंचीचा पुरा फायदा घेऊन उमाजीनं तो हल्ला धोकावलेला आहे. शांत उभा राहणं म्हणजे निकालाकडे जाणं होत नाही. त्यामुळं मनानं रणांगणामध्ये जाण्याच्या अगोदर विजय मिळवण्याच्या इराद्यानं हलगीवाले जपून बसा. दोघांचे मिळून 232 किलो वजन आहे आणि जर हा बोजा अंगावर आपल्या पडला तर बरगड्याच्या पिपाण्या वाजतेल्या. इथं काय वडापाव खायचा नाही. शुभम शिदनाळे चला आतमध्ये वारमा फोवा. महारुद्र काईल आतमध्ये वारमा फोवा. हा कार्यक्रम मनोरंजनासाठी ठेवलेला नाही. मनोरंजनासाठीच कार्यक्रम ठेवायचा असेल तर गौतमी पाटाला आणला असतो. पण तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी आणि भारत देश महासत्ता बनावा ही सिद्धेश्वर यात्रा कमिटीची इच्छा आहे. तरुण सन्मार्गावरती आला पाहिजे. या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी युगामध्ये शरीराची गोडी लागली पाहिजे. 100 वर्षे आयुष्य मिळालेलं आहे ते जगता आलं पाहिजे. नाहीतर 35-35 वर्षाच्या तरुणाला सुद्धा बीपीचा त्रास सुरू झालाय. हो, ती परिस्थिती सांगतोय. माणूस एकमेकाला बोलायला तयार नाही. कडेला माणूस बसला तर हे जगाची माहिती काढताय, कडेला किती जरी बोलत तर बोलत नाही एकमेकाबरोबर. मी सत्य बोलतोय. माझी गोळी कडू आहे पण गुण नक्की येतो. मोबाईलचा वापर असावा, सुधारलेलं जग असावं. पूर्वी बैलगाड्या झोपून 100-100 किलोमीटर माणसं कुस्त्या बघायला जायची. ढिपली तर 5-10 5 पेंड्या करायची, त्याचा मुंगा बांधायची, घरच्या भाकरी, दही, चटणी, हुरडा. पहाटे 4ला उठून गोपन हातात घेऊन सकाळी 5:30ला हुरडा खायची माणसं. सुगीची दिवस आहे, ज्वारीची पिकं मंगळवेढा तालुक्यातली काढायला सुरुवात आहे. हरभरा भाजून खायची. आता हरभरा चावना पाहिजे तरुणाला. निरसं दूध प्यायची. आता तापलेलं दूध सुद्धा पिण्यात साई साईडला काढतात, त्याचं खालचा राहिलेला गालगोट पितात. मी पाहिले समाधान घोडकेला एक ग्लास दुधामध्ये एक कोळोभर तूप टाकून पिलेला. कुठे आहे समाधान घोडके? आहे का? आज काय शिवशरण साहेबाला सोडत नाही. जनार्दनजी शिवशरण साहेब आणि समाधान घोडके तुम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे गरिबीतच आलेली माणसं आहे दोघेही. त्यामुळं आज एकमेकाचा जीवन प्रवास एकमेकाला जाणून घेणारी माणसं आहेत या महाराष्ट्रामध्ये. का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेला आहे, मारुतीभाऊ माने, कवठे पिरान गाव, सांगली जिल्हा. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी नुसत्या पर्सनॅलिटीला, त्यांच्या तब्येतीला बघून त्यांना खासदार केलं होतं. राजधानी दिल्लीच्या राजमार्गाला मारुतीभाऊ माने असं नाव दिलं गेलं. कर्तृत्व तेवढं मोठं होतं. खासदार झाल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारला, मारुतीभाऊ माने आता काय वाटतंय, तुमची इच्छा काय आहे? मारुतीभाऊ माने म्हटले, माझ्या कवठे पिरांमध्ये जावं वाटतंय, बुलेटची किक मारावी वाटते आणि गावाच्या गलीतून फेटा बाजून एक गलीतून मला राऊंड मारावं वाटतंय. हे मारुतीभाऊ माने कपाळातून निघाले नाक, सोन्याचा स्प्रे चेहऱ्यावरती मारला की काय असं तेज, जसा देहाचा तसा दिलाचा माणूस.
बाळासाहेब पैलवान माने सोलापूरकर यांचा सत्कार व्यासपीठावर चालू झालेला आहे.
गावाला तेवढंच प्रेम केलं, जोपर्यंत मारुतीभाऊ माने होते तोपर्यंत गावातली निवडणूक लागली नाही ग्रामपंचायतीची. एवढं प्रेम एखाद्या पैलवानावरती करावं असे मारुतीभाऊ माने या महाटात होऊन गेले. मारुतीभाऊ माने यांचा चित्र चारित्र्य सांगत असताना कोंडवाडीतून एक माणूस कुस्तीचा फार मोठा ध्यास आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब ढाणे यांचा भाचा दत्ता चव्हाण उद्योजक यांच्या मनाला आनंद वाटून फोन पे ला मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आलेला आहे. गुगल पेचा जमाना आहे, फोन पेचा जमाना आहे. माणसं खिशात पैसे घेऊन फिरणार आता देवकाते बसतात. या महेंद्र देवकतेची कुस्ती 2000 लागली की विजय झाल्यानंतर 20 वेळा पैसे मोजताना मी बघितलंय. त्यांची लाखाला कुस्ती लागलेली मी बघितलेली आहे. असा महेंद्र देवकते पैलवान या भटांचा सुपुत्र, माळकरी गळ्यात माळ आहे, गेली 20 वर्ष झालं, शुद्ध शाकाहारी पैलवान आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. या ब्रह्मांडाच्या इशाऱ्याशिवाय झाडाचं पान हलत नाही. अनेक पैलवान शुद्ध शाकाहारी. सुशील कुमार ऑलिम्पिकचं पदक आणलं, शुद्ध शाकाहारी. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. मनाला आनंद वाटून 551 रुपयाचं बक्षीस मला कॉमेंट्रीसाठी दिलेला आहे. मी त्यांचा मनापासून आभार आहे. ओ ओ ओ घुटना ठेवलेला आणि आला धान्या वाघाला, ज्यानं एकाच कुस्तीत 20 लाख रुपये पटकावल्या. शुभम शिदनाळे करा टाळ्या. कृष्णा काठावरून आलंय वसंतदादाच्या नगरीतून. कशा आहेत मांड्या? घ्या दर्शन करा बिशा. असले घरात असल्या होईल का बांधाला टोकरा टोकरी? बाळासाहेब माने पैलवान PSI SRP चे पैलवान आलेले आहेत. महान मल्ल त्यांचं स्वागत आहे.
उमाजी चव्हाणकडे कब्जा आलेला आणि आला महारुद्र काळीलाला. कसा झापा टाकतच आलंय. माझी हिथं फ्लॅट आहे तर तिथे एवढं सोनं आहे माझ्याकडे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. असं लेकरू पोटात आल्यानंतर जन्माला त्या आई वडिलांना किती आनंद होत असेल. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. मी म्हणत नाही नुसतं पैलवानच व्हा, कुणी अधिकारी व्हावं, कुणी डॉक्टर व्हावं, कुणी इंजिनियर व्हावं. आम्हाला पैलवानकी देश मिळाला नाही, कॉमेडीत आम्ही आलो. पण आई वडिलाच्या नावाला डाग लागेल असं कृत्य जीवनात झालं नाही पाहिजे. तर तुम्ही तरुण म्हणून स्वतःला सिद्ध करा. आई वडिलांना अभिमान वाटला पाहिजे. काय मुलांच्या मुळे आई वडिलाची ओळख करते. समाधान घोडक्यामुळं. आबा घोडके आहे काय तो? त्याचा बाप आहे का? त्याला हात घेता का रोगे रोगे तात्या? त्यांना थोडं ऐकायला कमी येतंय, घेताय का आतमध्ये थोडं? बैलाची जोडी घेऊन दुसऱ्याच्या बांधावरती कामाला गेला आणि महिन्याला जवळजवळ 7-8 किलो तूप पाठवायचे. मी साक्षीदार आहे समाधान घोडके, मी 10 वर्षे पार्टनर होतो आम्ही कोल्हापूरच्या शाहू आखाड्यामध्ये. तेव्हा तो माणूस हे वेळा. ए रोंगी तात्या, इकडे इकडे माणसाला बघू दे, इकडे इकडे, ए तिथं इकडे बघू दे. जनसागर बसलाय कुठं? तेव्हा काही समाधान घोडक्याचा बाप आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आता आणायला मला भाग पाडलं का नाही त्या समाधान घोडक्याच्या कर्तृत्वामुळं? ओके, त्यांचा व्यासपीठावरती फेटा बांधून सत्कार करा. 13 कोटीचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रात 48 महाराष्ट्र केसरी झाल्या. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती. ओ ओ एकदा उमाजी चव्हाण त्याचं नाव आहे. एक गुंठा जमीन आहे. धनाजी मधले मी कुळवाडीकर बोलतोय. मी वाडी कुरुलीला काय काय वस्तात होत.